नमस्कार, मी संजय रामचंद्र जवंजाळ, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर. नमस्ते विद्यार्थी मित्रो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता नववी भाग 2 या विषयामधील सजीवामधील जीवन प्रक्रिया या पाठामधील विविध घटकांची चर्चा करणार आहोत. यापूर्वी विद्यार्थी मित्रो, आपण मानवी चेतासंस्था यामध्ये मध्यवर्ती चेतासंस्था, परिघीय चेतासंस्था आणि स्वायत्त चेतासंस्था, त्याचबरोबर प्रतिक्षिप्त क्रिया या घटकांची पाठीमागील तासास चर्चा केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रो, आजच्या तासाला आपण रासायनिक नियंत्रण अर्थात केमिकल कंट्रोल या संदर्भात चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, रासायनिक नियंत्रण केमिकल कंट्रोल आपल्या शरीरात संप्रेरके व रासायनिक पदार्थामार्फत देखील समन्वय नियंत्रण केलं जातं. विद्यार्थी मित्रो, यापूर्वी आपण पाहिलं मानवी चेतासंस्था यामध्ये मध्यवर्ती चेतासंस्था, परिघीय चेतासंस्था, स्वायत्त चेतासंस्था, त्याचबरोबर प्रतिक्षिप्ती क्रियामार्फत आपल्या शरीराचं नियंत्रण केलं जातं. त्याचबरोबर आपल्या शरीरात निरनिराळ्या प्रकारची संप्रेरक स्त्रवत असतात आणि या रासायनिक पदार्थामार्फत देखील समन्वय आणि नियंत्रण केले जाते. अंतस्रावी ग्रंथीतून संप्रेरक स्त्रवतात, या ग्रंथींना वाहिनी विरहित ग्रंथी असं म्हटलं जातं. तर शरीरामध्ये निरनिराळ्या ग्रंथीतून आपल्या संप्रेरक स्त्रवतात, या ग्रंथींना वाहिनी विरहित ग्रंथी असं म्हटलं जातं. या ग्रंथीकडे त्यांच्या स्त्रव साठवण्यासाठी किंवा त्या स्त्रवाचे वहन करण्यासाठी कोणत्याही वाहिन्या नसतात, म्हणून ही संप्रेरके तयार होताच ती सरळ रक्तात मिसळली जातात. या अंतस्रावी ग्रंथी शरीरामध्ये जरी ठराविक ठिकाणी असल्या तरी त्यांची संप्रेरके ही रक्ताद्वारे शरीराच्या भागात पोचतात. तर विद्यार्थी मित्रो, शरीराचं नियंत्रण आणि समन्वय हे रासायनिक पदार्थामार्फत देखील केलं जातं. शरीरामध्ये निरनिराळ्या भागामध्ये आपल्या अंतस्रावी ग्रंथी असतात आणि या ग्रंथीतून निरनिराळ्या प्रकारची संप्रेरकं स्त्रवत असतात आणि ही संप्रेरकं या वाहिनीविरहित ग्रंथी असतात आणि ही संप्रेरकं रक्तामध्ये वाहिनीविरहित ग्रंथी असल्यामुळं रक्तामध्ये डायरेक्ट मिसळली जातात आणि ती रक्तप्रवाहात मिसळली गेल्यामुळं त्याचा परिणाम हा लगेच जाणवतो. म्हणजेच या अंतस्रावी ग्रंथी शरीरामध्ये जरी ठराविक ठिकाणी असल्या तरी त्याची संप्रेरकं रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागामध्ये पोहोचतात. अंतस्रावी ग्रंथी चेतासंस्थेच्या बरोबरीने नियंत्रण व समन्वयाची जबाबदारी पार पाडत असतात. तर विद्यार्थी मित्रो, आपण चेतासंस्था विविध परिघीय चेतासंस्था, मध्यवर्ती चेतासंस्था, स्वायत्त चेतासंस्था या चेतासंस्थेबरोबरच या अंतस्रावी ग्रंथीसुद्धा नियंत्रण आणि समन्वयाची जबाबदारी पार पाडत असतात. शरीरातील विविध क्रियांचे नियंत्रण, एकात्मीकरण करण्याचे कार्य या दोन्ही संस्था एकमेकीच्या मदतीने करतात. या दोन्ही संस्थातील लक्षणीय फरक म्हणजेच चेताआवेग हे जलद परंतु अल्पावधीसाठीच असतात, परंतु संप्रेरकाची क्रिया मात्र खूप धीम्या गतीने होणारी परंतु दीर्घकाळ टिकणारी असते. तर ह्या चेतासंस्था आणि रासायनिक नियंत्रण याद्वारे शरीराचं नियंत्रण आणि समन्वय म्हणजेच अंतस्रावी ग्रंथीमार्फत आणि चेतासंस्थेमार्फत शरीराचं नियंत्रण आणि समन्वय केलं जातं. या दोन्ही संस्थेमधील लक्षणीय फरक म्हणजेच चेताआवेग हे जलद रीतीने काम करत असतात आणि परंतु ते अल्पावधीसाठी असतात. संप्रेरकाची क्रिया मात्र खूप धीम्या गतीने असते, परंतु जास्त काल म्हणजे दीर्घकाळ टिकणारी असते. गरज असेल तितक्याच प्रमाणात संप्रेरकाचे स्त्रवणे हे अतिशय महत्त्वाचे असते. यासाठी एका विशिष्ट यंत्रणा ही काम करत असते. संप्रेरकाचे स्त्रवण होण्याचे प्रमाण व वेळ यांचे नियमन केले जाते. उदाहरणार्थ, रक्तातील साखरेचे प्रमाण वाढले की स्वादुपिंडातील पेशींना त्याची जाणीव होते व या उद्दीपनास प्रतिसाद म्हणून या पेशी जास्त प्रमाणात इन्सुलिनची निर्मिती करतात. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे, गरज असेल तितक्याच प्रमाणात संप्रेरकाचं स्त्रवणं होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठी एक विशिष्ट यंत्रणा कार्य करत असते. संप्रेरकाचे स्त्रवण होण्याचे प्रमाण व वेळ ही संस्था नियमन करते. उदाहरणार्थ, रक्तातील साखरेचं प्रमाण वाढलं की स्वादुपिंडातील पेशींना त्याची जाणीव होते आणि त्या उद्दीपनास प्रतिसाद म्हणून या पेशी जास्त प्रमाणात इन्सुलिनची निर्मिती करतात. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपल्या शरीराचे अंतस्त्रावी शरीरात विविध भाग दाखवलेले आहेत आणि या अंतस्रावी ग्रंथी विविध भागामध्ये कशा प्रकारे विखुरलेल्या आहेत याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी आपल्या पहिली या ठिकाणी चेता दिलेली आहे, ग्रंथी दिलेली आहे की अधकचेता. अधकचेता ही ग्रंथी, हिचं स्थान हे मेंदूतील प्रमस्तिष्क व पियुषिका ग्रंथीच्या वर आहे. तर अधकचेता या ग्रंथीचं स्थान हे मेंदूतील प्रमस्तिष्क पियुषिका ग्रंथीच्या वर आहे. ही अधकचेता ही ग्रंथी ही पियुषिकेतील स्राव निर्माण करणाऱ्या पेशीचे नियंत्रण करणारे स्राव तयार करणे आणि पियुषिका ग्रंथीला नियंत्रित करण्याचं कार्य ही करते. त्याचबरोबर दुसरी आहे विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी दिलेली पियुषिका ग्रंथी. या पियुषिका ग्रंथी ही या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की मेंदूच्या तळाशी हिचं या ठिकाणी स्थान आहे. तर या पियुषिका ग्रंथी ही मेंदूच्या तळाशी आहे. ही निरनिराळ्या प्रकारची म्हणजेच वृद्धी संप्रेरक, अधिवक्र ग्रंथी संप्रेरक, अवटु ग्रंथी संप्रेरक, Prolactin, oxytocin, luteinizing hormones, प्रतिमूत्रल संप्रेरक, पुटिका ग्रंथी संप्रेरक अशा प्रकारची निराळी संप्रेरक स्त्रवते. तर ही पिऑसिका ग्रंथी स्त्रवल्यामुळं आपल्या हाडांच्या वाढीला ही चालना मिळते. त्याचबरोबर अधिवक्र ग्रंथीच्या स्त्रवण्यास चालना मिळते. त्याचबरोबर अवटू ग्रंथीच्या स्त्रवणास चालना मिळते. मातेस दुग्ध उत्पादन करण्यास प्रवृत्त करणे, मूल जन्मास येताना गर्भाशय अंकुचित करणे, मासिक पाळीचे नियंत्रण करणे, अंडमोचन करणे, शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित करणं, जननग्रंथीची वाढ नियंत्रित करणं अशा प्रकारे ही पिओसी ग्रंथीमधून निरनिराळ्या प्रकारची जी संप्रेरक स्त्रवतात यामुळं शरीराचं आपल्या विविध कार्य ही पार पाडण्यास मदत होते. यानंतर आपण तिसरी ग्रंथी अवटू ग्रंथी. या अवटू ग्रंथी ही आपल्या गळ्यामध्ये असते. या ठिकाणी अवटू ग्रंथी ही मानेच्या मध्यभागी म्हणजे समोरून श्वासनलाच्या दोन्ही बाजूस असते. तर मानेच्या मध्यभागी श्वासनलाच्या मध्यभागी दोन्ही बाजूस असते. तर ही अवटू ग्रंथी थायरॉक्झिन नावाचं संप्रेरक स्त्रवते. त्याचबरोबर कॅल्सिटोनिन नावाचं संप्रेरक स्त्रवते. शरीराची वाढ, चयापचय क्रिया नियंत्रित करणे, कॅल्शियमच्या चयापचयाचे व रक्तातील कॅल्शियमचे नियंत्रण करणं हे अवटू ग्रंथीचं कार्य आहे. त्यानंतर दुसरी आहे ग्रंथी, या अवटू शेजारीच ग्रंथी असणारी परावटू ग्रंथी. या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, परावटू ग्रंथी दिलेली आहे. परावटू ग्रंथी ही अवटू ग्रंथीच्या मागे चार ग्रंथी असतात. याचे ही पॅराथॉर्मोन नावाचं संप्रेरक स्त्रवते. शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या चयापचयाचे नियंत्रण करणं ही परावटू ग्रंथी करते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, स्वादुपिंड. या ठिकाणी स्वादुपिंड ही ग्रंथी ही जठराच्या मागे, या ठिकाणी जठर दिलेले आहे. या जठराच्या पाठीमागं ही स्वादुपिंड असते, ग्रंथी असते. या चार प्रकारच्या या ठिकाणी म्हणजेच स्वादुपिंडाचे हे स्थान हे चार प्रकारे अल्फा पेशी, बीटा पेशी, डेल्टा पेशी, पीपी पेशी अशा प्रकारे तर चार प्रकार पडतात. तर हे संप्रेरक ग्लुकॅगॉन, इन्सुलिन, सोमॅटोटॉटिन, पँक्रिटिक पॉलिपेप्टाईड नावाची संप्रेरक ही स्वादुपिंड नावाची अल्फा, बीटा, गॅमा ही आणि पीपी पेशी या संप्रेरक स्त्रवते. तर यामुळे यकृताला ग्लायकोजनचे ग्लुकोजमध्ये रूपांतर, करण्यास ती उत्तेजित करते. त्याचबरोबर रक्तातील वाढीव साखरेचे ग्लायकोजनमध्ये रूपांतर करण्यास यकृताला उत्तेजित करते. इन्सुलिन व ग्लायकोजनच्या पातळीवर नियंत्रण, आतड्याची हालचाल, त्याद्वारे ग्लुकोजचे शोषण यावर नियंत्रण ठेवणं ही स्वादुपिंडातील जी ग्रंथी आहे ही ग्रंथी ही करते. त्यानंतर अधिवक्र ग्रंथी. तर या ठिकाणी अधिवक्र ग्रंथी ही या ठिकाणी वक्रस्थ ग्रंथी म्हणून नाव दिलेलं आहे. तर या ठिकाणी दोन्ही वक्राच्या वरती ही अधिवक्र ग्रंथीचं स्थान आहे. दोन्ही वक्राच्या वरती ॲड्रिनल व नॅरो ॲड्रिनिन नावाचं संपर्क स्त्रवलं जातं. आणीबाणीच्या तसेच भावनिक प्रसंगी वर्तन नियंत्रण करण्याचं काम ही अधिवक्र ग्रंथी करते. हृदय व त्याच्या संवहनी संस्थेच्या उद्दीपनास मदत करणे, चयापचय क्रियेला उत्तेजन देणे, सोडियम पोटॅशियमचे संतुलन व चयापचय क्रियेला उत्तेजन देणं ही कॉर्टिकॉस्टेरॉइड अधिवक्र ग्रंथीतून संपर्क स्त्रवतं. यामुळं सोडियम पोटॅशियमचं संतुलन आणि चयापचय क्रियेवर नियंत्रण होतं. त्यानंतर पुढची आहे विद्यार्थी मित्रो अंडाशय. या ठिकाणी दिलेले अंडाशय, हे अंडाशय हे दिलेलं आहे विद्यार्थी मित्रो. या ठिकाणी अंडाशय नावाची जी ग्रंथी आहे ती या ठिकाणी दाखवलेली आहे विद्यार्थी मित्रो अंडाशय. तर अंडाशयामधून स्त्रियामध्ये गर्भाशयाच्या दोन्ही बाजूला हे अंडाशय इथं दाखवलेलं आहे विद्यार्थी मित्रो. गर्भाशयाच्या दोन्ही बाजूला अंडाशय असतं. या अंडाशयामधून इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचं संप्रेरक स्त्रवतं. स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या अंतस्तराची वाढ, स्त्रियांच्या दुय्यम लैंगिक गुणांचा विकास करणे, गर्भाशयाच्या अंतस्तरास गर्भधारणेसाठी तयार करणं, गर्भधारणेस मदत करणं अशी या अंडाशय ग्रंथीची कार्य आहेत. त्यानंतर वृषण ग्रंथी. या ठिकाणी वृषण हे पुरुषामध्ये असतं. तर मुष्कामध्ये टेस्टेरॉन नावाचं संप्रेरक स्त्रवलं जातं. पुरुषाच्या दुय्यम लक्षणाचा विकास जसे दाढी मिशा येणे, आवाजात घोगरेपणा येणं हे टेस्टेरॉन नावाच्या संप्रेरकामुळं होतं. त्यानंतर यौवनलोपी ग्रंथी. यौवनलोपी ग्रंथी ही हृदयाजवळ छातीच्या पिंजऱ्यात असते. तर या ठिकाणी यौवनलोपी ग्रंथी दाखवलेल्या आहे. छातीच्या पिंजऱ्यामध्ये हृदयाजवळ असणारी यौवनलोपी ग्रंथी. थायमोसिन नावाचंही संप्रेरक स्त्रवते. प्रतिकारक शक्ती निर्माण करणाऱ्या पेशीवर नियंत्रण ठेवणं ही ही त्याची कार्य आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपल्या शरीरामध्ये चेतासंस्थेमार्फत आणि अंतस्रावी ग्रंथीमार्फत शरीराचं नियंत्रण आणि समन्वय हा राखला जातो. यामध्ये अधचेतक ग्रंथी, अधचेतक ग्रंथीद्वारे पिवासिका ग्रंथीला नियंत्रित करणे, पिवासिका ग्रंथीद्वारे निरनिराळे संप्रेरक स्त्रवतात. हाडाच्या वाढीला चालना देणे, अधिवक्र ग्रंथीच्या स्त्रवणास चालना देणे, अवटू ग्रंथीमार्फत शरीराची वाढ व चयापचय क्रिया नियंत्रित करणं, कॅल्शियमच्या चयापचयाचे रक्तातील कॅल्शियमचे नियंत्रण करणं, परावटू ग्रंथीमार्फत कॅल्शियम व फॉस्फरसच्या चयापचयाचे नियंत्रण करणं, स्वादुपिंड इन्सुलिन व ग्लुकोजच्या पातळीवर नियंत्रण, आतड्याची हालचाल व त्याद्वारे ग्लुकोजचं शोषण व नियंत्रण करणं, स्वादुरसाच्या स्रवणावर नियंत्रण ठेवणं, अधिवक्र ग्रंथी आणीबाणीच्या तसेच भावनिक प्रसंगी वर्तन नियंत्रित करणं, त्याचबरोबर अंडाशय स्त्रियामध्ये गर्भाशयाच्या अंतस्रावाची वाढ, स्त्रीच्या दुय्यम लैंगिक गुणांचा विकास करणं, वृषण ग्रंथी पुरुषाच्या दुय्यम लक्षणाचा विकास, दाढी, मिशा, आवाजात घोगरेपणा येणं आणि यौवनलोपी ग्रंथी प्रतिकार क्षमता निर्माण करण्याच्या पेशीवर नियंत्रण ठेवणं. अशा प्रकारे आपल्या शरीरात निरनिराळ्या प्रकारच्या ग्रंथी या शरीराच्या विविध भागामध्ये असतात आणि त्या शरीराचं नियमन आणि नियंत्रण करत असतात. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे. तर आजच्या तासाला आपण रासायनिक नियंत्रण याद्वारे विविध ग्रंथी आणि त्याद्वारे निर्माण स्त्रवणारे संप्रेरक व त्यांची कार्य पाहिलेले आहेत. तर या पाठावरचा स्वाध्याय आपण उद्याच्या तासाला लिहून आणून पूर्णपणे पाठ हा वाचून यावयाचा आहे. धन्यवाद.